2024 मध्ये झालेल्या आशिया चषकात म्हात्रे हा भारताच्या 19 वर्षाखालील संघाचा एक महत्वाचा सदस्य होता. त्याने 5 डावांमध्ये 135 पेक्षा जास्त स्ट्राईक रेट आणि 44च्या सरासरीने 176 धावा काढल्या होत्या. संघासाठी त्याने दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज म्हणून कामगिरी केली आहे. वेगवान गतीने धावा करणाऱ्या डावांना एकत्र ठेवण्याची त्याची क्षमता ही त्याच्या युवा स्तरावरील यशाचं एक वैशिष्ट्य आहे. आयपीएल 2025च्या लिलावात विक्री न झालेल्या म्हात्रेच्या सातत्यपूर्ण घरगुती कामगिरीमुळे तो फ्रँचायझींच्या रडारवर राहिलाय. कोपऱ्याच्या दुखापतीमुळे ऋतुराज गायकवाड बाहेर पडल्यानंतर सीएसकेने हंगामाच्या माध्यमात चाचण्या घेतल्या, ज्यामध्ये म्हात्रेने लगेचच छाप पाडली. 20 एप्रिल रोजी मुंबई इंडियन्स विरुद्धच्या त्याच्या मार्की सामन्यापूर्वी तो संघात सामील होण्याची अपेक्षा होती. त्यामुळे चेन्नई संघाकडून आयुष म्हात्रे कशी कामगिरी करेल हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे.